हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार नमस्कार, बोला ना सर.
सर, तुमच्या माध्यमातून यापूर्वी सांगण्यात आलं होतं की 3 वर्षाचा पीक विमा जमा होणार.
हो.
आणि सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच 3 वर्षाचा पीक विमा जमा झालेला आहे.
हो.
परंतु पहिल्या टप्प्यामध्ये काही फक्त थोडेफारच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे.
हो.
सर, आता बरेच शेतकरी मित्र मला फोन करत होते किंवा कमेंट करत होते की सर, पुढची कंडिशन काय राहणार, म्हणजे कोणत्या शेतकऱ्यांना तो पीक विमा मिळणार, कोणते शेतकरी यामधून लाभ मिळणार नाही, तर काय आहे सर ते अपडेट?
नक्कीच आपण सांगितलं होतं की राज्यातील जवळपास 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मागच्या 3 वर्षाचा पीक विमा जमा होणार, कारण की अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून देण्यात आलेली होती आणि त्या पद्धतीने 11 ऑगस्ट 2025 रोजी पहिल्या टप्प्यातला 921 कोटी रुपयाचा पीक विमा राज्यातल्या 34 जिल्ह्यातील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला.
हो.
परंतु बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना हा पीक विमा जमा झाला नाही असं शेतकऱ्यांच्या माध्यमातून प्रतिक्रिया येत आहेत.
हो, बरोबर आहे.
मग आता ते शेतकरी म्हणत आहेत की आमच्या खात्यामध्ये हा पीक विमा कधी जमा होणार, तर त्या शेतकऱ्यांसाठी मी ही माहिती देणार आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती सर्व शेतकरी बांधवांनी नक्कीच शेअर करायला विसरू नये.
हो, शेअर करा.
तर सर्वप्रथम मी सांगतो की राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2022, खरीप हंगाम 2023 आणि खरीप हंगाम 2024 चा म्हणजे मागच्या 3 वर्षापूर्वीचा पीक विमा पुन्हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे.
बरोबर आहे.
कारण की केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सांगितलं की दुसऱ्या टप्प्यामध्ये एकूण देशभरामध्ये 7,500 कोटी रुपयाचं वितरण जवळपास 60 ते 65 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये होणार आहे.
हां.
त्यापैकी महाराष्ट्राला 1800 ते 2000 कोटी रुपयाचा हा दुसरा टप्पा वाटप होणार आहे, अशी माहिती केंद्रीय मंत्रालयाच्या माध्यमातून आपल्याला देण्यात आलेली आहे.
हां. हो.
त्यामुळे आपण पाहतोय खरीप हंगाम 2022, 23 आणि 24 सध्या जे काही शेतकऱ्यांचं जे पीक विम्याचं जे स्टेटस आहे ते आता बदललेलं आहे.
हां.
म्हणजे आता ते कसं बदललेलं आहे ते सर्वप्रथम सांगतो आणि नंतर पुढच्या माहितीकडे आपण वळूयात. आता जवळपास काही शेतकऱ्यांचं पेमेंट जवळपास काही शेतकऱ्यांचं 5,000, काही शेतकऱ्यांचा 10,000 असा पीक विमा मंजूर आहे.
बरोबर आहे.
म्हणजे जसं की हिंगोली, नांदेड, परभणी, त्याचबरोबर खास करून अहमदनगर जिल्हा ज्याच्यामध्ये 110% पेक्षा जास्त शेतकऱ्यांचं नुकसान आहे, ज्यामध्ये पुढचा जिल्हा असेल सोलापूर असेल किंवा इतर जिल्हे याच्यामध्ये विदर्भातले अमरावती असेल, अकोला असेल, बुलढाणा असेल, वाशिम असेल, यवतमाळ असेल, या सगळ्या जिल्ह्यामध्ये आणि धाराशिव साईडचा भाग असेल, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, लातूर सारख्या जिल्ह्यामध्ये आपण पाहतोय की शेतकऱ्यांना पेमेंट मंजूर झालेले, त्या साईटवरती पैसे मंजूर झाले.
हो. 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 हां.
आता एका शेतकऱ्याचं मी तुम्हाला सांगतो की बॅलन्स क्लेम अमाऊंट 5,452 रुपये दाखवत आहे. त्यामध्ये रिझन फॉर पार्टिकल पेमेंट असं दाखवत आहे. म्हणजे पेमेंट कशामुळे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आलं नाही ते दाखवत आहे.
हां.
Pending premium subsidy by the state government UT and or unresolved yield disbursed. म्हणजे याचा अर्थ असा की राज्य सरकारचं राज्य हिस्सा अनुदान येणं बाकी आहे, त्यामुळं त्या शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये या निधीचं वितरण झालं नाही.
हां.
त्यामुळे जोपर्यंत राज्य हिस्सा अनुदान त्या विमा कंपनीला मिळणार नाही तोपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा जो शेतकऱ्याला रुपये आकडा दाखवत आहे तो शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा होणार नाही असं स्पष्टपणे सांगितलं जात आहे.
हां. हो. हां.
परंतु याच्यामध्ये काही शेतकऱ्यांचे claim paid before DG claim अंतर्गत क्लेम असतील किंवा काही शेतकऱ्यांचे लोकलाइज असतील तर ते पेमेंट ट्रान्सफर झालेलं आहे.
हं.
त्याच्यामध्ये दाखवत आहे की जवळपास काही शेतकऱ्यांचा यील्ड बेस्ड असेल, काही शेतकऱ्यांचा डीजी क्लेम ऑफलाईन मार्फत लोकलाइजचा पेमेंट ट्रान्सफर करण्यात आलेला आहे, अशी या पीक विम्याची माहिती आहे.
हां.
परंतु दुसऱ्या टप्प्यामध्ये 1800 ते 2000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. आपल्या महाराष्ट्रातील जवळपास 25 ते 30 लाख शेतकऱ्यांना 22, 23 आणि 24चा पीक विमा येणार अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून आपल्याला देण्यात आलेली आहे.
हो, हो. तर सर या शेतकऱ्यांना समजा काही करावे लागेल का आता जे दुसरा टप्पा येणार आहे, तर मग त्या शेतकऱ्यांना तो काही करावे लागेल का?
हा, आता या शेतकऱ्यांना तर काही करण्याची काही आवश्यकता नाही, परंतु शेतकऱ्यांच्या बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या आधारला बँकात लिंक आहे. आता जे पेमेंट शासनाच्या माध्यमातून विमा कंपनीच्या माध्यमातून येतं ते आता डीबीटी द्वारे आधार संलग्न बँक खात्यामध्ये येतं.
हो.
त्यामुळे शेतकऱ्यांच्या आधारला बँक खातं नसेल काही शेतकऱ्यांचं लिंक तर ते लवकरात लवकर लिंक करून घ्यावं.
हां.
लिंक नसेल तर करून घ्यावं, असेल तर कुठल्याही काही करायची गरज नाही. आणि याच्यामध्ये अजून बोलायला गेलं तर जवळपास हा दुसरा टप्पा आहे, तो जवळपास साधारणतः आज सप्टेंबर महिना 18 सप्टेंबर, परंतु या सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत या खरीप हंगाम 2022, 23, 24च्या पीक विम्याचं वितरण होऊ शकतं असं एक नवीन अपडेट आहे.
हां. हं, हं. हां, हां. तर ओके, ओके. धन्यवाद सर. तुम्ही शेतकऱ्यांना दुसरा टप्पा कधी येणार याबद्दल डिटेल आणि सविस्तर माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.